नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, तुम्हाला माहिती आहे की मी सध्या गावाला म्हणजे आकेरी तालुका कुडाळ इथं आहे आमच्या घरात, आणि आमच्याबरोबर आमची मोठी वहिनी ही जवळपास सहा सात वर्षांनी आमच्याकडे आलेली आहे. आणि आता विचार केला की तिला काहीतरी एक्झॉटिक करून खायला घालावं, तर त्यामुळे आपल्या आणि तोंडी लावण्याची सिरीज चालू आहेच, तर त्यामुळे माझ्या आईची ही माझ्या आईची रेसिपी आहे, त्याच्या माग मागे ही रेसिपी जाणार नाही. याचं कारण असं आहे की ही रेसिपी मी ज्या गोष्टीची बनवतोय त्या ती जी वस्तू आहे ती वस्तू एक पिढी जास्तीत जास्त मागे आपल्याकडे आलेली आहे, त्याच्या मागे ती वस्तू आपल्याकडे आलेली नाही. आणि त्यामुळे मी आता तुम्हाला जी तोंड लावणं दाखवणार आहे ते म्हणजे सिमला मिरचीचं. तर सिमला मिरचीचं तोंडी लावणं करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत सिमला मिरच्या. तर ह्या मिरच्या मी या पद्धतीने अशा पोखरून घेतलेल्या आहेत आणि ह्या मुद्दाम लहान घेतलेल्या आहेत. मोठ्या मिरच्या घेतल्या की त्याच्यामध्ये सारण जास्ती लागतं आणि मग ते अति होतं. हा एक कोकणस्थी विचार थोडासा आहे त्याच्या मागे, त्यामुळे मी ह्या लहानच मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मी या मिरच्या अशा पद्धतीने पोखरून घेतलेल्या आहेत. हा दुसरा प्रकार जो त्याचा मी करणार आहे त्याच्यामध्ये अशा कापून घेतलेल्या आहेत, याचे तीन तुकडे करून घेतलेले आहेत मिरचीचे. आणि तिसरी जी मिरची आहे तीही तुपली तुम्ही आपल्या नऊ नंबरच्या भागामध्ये ही भरली मिरची पाहिली होती, सौ नीताने दाखवली होती. हीच भरली मिरची पण वेगळ्या पद्धतीनं मी तुम्हाला दाखवणार आहे. ही माझ्या आईची पद्धत आहे. तर त्याच्यासाठी आपण घेतलेले आहेत ह्या ठिकाणी हे चार बटाटे मध्यम आकाराचे उकडून ठेवलेले आहेत. हे इथे कोथिंबीर, लसूण, आलं आणि मिरची यांची आपण पेस्ट करून घेणार आहोत. हे तळण्यासाठी बेसन आहे, हे बेसन आहे, हे चवीपुरतं मीठ आपण घेतलंय आणि तळायला तेल. तेव्हा आपण आता प्रत्यक्ष कृतीकडे जाऊया. तेव्हा चला. तेव्हा मंडळी, आता आपल्याला मिरच्यांमध्ये जे सारण भरायचं आहे त्याच्यासाठी मी हा बटाटा हा असा किसून घेतलेला आहे, याच्यामध्ये गुठळ्या ठेवलेल्या नाहीयेत. आता ही जी काय आहे हे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर यांची ह्या खरडा म्हणजे पेस्ट करून घेतलेली आहे. तेव्हा आता मी ही पेस्ट याच्यामध्ये घालतो. साधारणपणाने बघायचं आपल्याला किती तिखट हवंय आणि चव कितपत आपल्याला लागणार आहे त्यानुसार ही घालायची आणि चवीनुसार याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे.
हे बघा, हे असं याच्यामध्ये हे आपण मीठ घालणार आहोत. आता काय आहे, हा खरडा करताना आपण ह्याच्यात थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे हे मीठ जरा आपण जरा जपून घालायचं. आणि आता हे आपण आधी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ह्याची चव घेऊन बघायचं की आपल्याला याच्यामध्ये खरडा आणखीन हवा आहे किती मीठ हवा आहे ते बघायचं. आपल्याला याच्यामध्ये मीठ लागणार आहे तर आपण ते मीठ याच्यात घालून घेऊ जरासं. खरडा माझ्या मताने पुरेसा आहे. थोडासा आपण हा खरडा ॲडजस्ट करून घेऊ. हा बघा, एवढा जास्त नाही, थोडासा घातलाय चवीपुरता. आता हे तुम्ही बघाल की हे सारण हे नुसतंच गोळा करून खाल्लं तरी सुद्धा छान लागेल. मोह होण्याची शक्यता असते आणि मोह झाला तर तो टाळायचा नाही, लगेच तोंडात टाकून द्यायचं. तेव्हा आता हे जे सारण आहे हे मी या मिरच्यांमध्ये भरून घेतो. हे बघा, हे अशा पद्धतीनं ह्या मिरच्यांमध्ये हे सारण भरायचं, व्यवस्थित भरायचं, कंजूशी करायची नाही. हे बघा, हे असं हे सारण हे या मिरचीमध्ये हे असं भरायचं. अशा पद्धतीने आपण बाकीच्या मिरच्या भरू. थांबा जरा, हां, तुम्हाला आता हा जो दुसरा प्रकार आहे म्हणजे ही मिरची आपण ही अशी भरणार आहोत. आता हे जे आपण कापलेलं आहे तर याला सुद्धा या पद्धतीनं हे असं सारण भरून घ्यायचं. याला देखील हे असं सारण लावून घ्यायचं. एक बाजू सोडायची, बाकीच्या तीन बाजूने हे साब सारण आपण असं लावायचं. आणि ही जी मिरची आपण घेतलेली आहे या मिरचीत देखील हे सारण असं व्यवस्थित भरायचं आहे.
हे बघा, या पद्धतीनं हे सारण मिरच्यांमध्ये भरायचं व्यवस्थित. आणि आता समजा या मिरच्या भरून झाल्या आणि तरी सुद्धा सारण उरलं तर मग काय, काय नाही, सोपं आहे, छोटे छोटे बटाटे वडे काढायचे मिनी. तेव्हा मी आता हे बाकीच्या मिरच्या भरून घेतो. मंडळी, आता हे आपण तेल तापत ठेवलंय, हे थोडंसं बारीक करायचं आहे गॅस बरोबर खाण्यासाठी म्हणून आम्ही भात ठेवलेला आहे. तेव्हा आता याच्यामध्ये ही पाव चमचा ही मोहरी घालतोय मी, जास्त घातलेलं नाही. पाव चमचा मोहरी, ही पाव चमचा हळद आणि हा पाव चमचा हिंग असा घातलाय. आता ह्या ज्या आपल्या मिरच्या आहेत, या मिरच्या या अशा उलट्या ठेवायच्या आहेत याच्यात आधी मंद आचेवरती या आता आपण झाकण ठेवून याच्यावरती या शिजू द्यायच्या आहेत. साधारणपणे ती तीन ते चार मिनिटं या अशा पद्धतीने शिजवायच्या आणि नंतर मग आपण त्या झाकण काढून तळून घ्यायच्या आहेत चारी बाजूने. तर मंडळी हे बघा, आता व्यवस्थित खरपूस भाजलेत आणि आता ह्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, आणि आता ही जी फोडणी आहे ही आपल्याला वाया घालवायची नाहीये, ही आपल्याला कुठल्याही भाजी बीजीसाठी वापरता येईल. बस, ह्या आता आपल्या मिरच्या भरलेल्या माझ्या आईच्या स्टाईलच्या ह्या तयार झालेल्या आहेत. मंडळी, आता आपण मिरच्या भरलेल्या बघितल्या. आता हे जे दुसरा प्रकार आपण केलेला आहे त्याच्यासाठी आपण हे बेसन इथे मी घेतलेलं आहे एक वाटी, याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि एक पिंच एवढा सोडा घातलेला आहे. आता हे मी भज्यांना लागेल असं भिजवून घेतो. हे बघा, गुठळ्या ठेवायच्या नाहीयेत आपल्याला.
तर आता आपण बेसन भिजवून घेतलं. हे बघा, ही कन्सिस्टन्सी आहे, ही ही असं फ्लोई कन्सिस्टन्सी असली पाहिजे आणि गुठळ्या बिलकुल नाही आहेत ह्याच्यामध्ये. तेव्हा आता ह्या ज्या आपल्या मिरच्या आहेत, ह्या मिरच्या आपण आतमध्ये घालणार आहोत. या बघा, या अशा पद्धतीनं ही मिरची आपण आतमध्ये घालायची आणि ही या पद्धतीनं ही तळायला सोडायची आहे. व्यवस्थित कोट करून घ्यायचंय बेसन त्याला. तर या पद्धतीने हे आतमध्ये सोडायचं आहे आणि मंद आचेवरती व्यवस्थित खरपूस तळून घ्यायचं आहे. तर मंडळी, ह्या अशा पद्धतीने ह्या आपण अशा खरपूस तळून घेतलेल्या आहेत आणि आता आपण हे मिरचीचे वडे हे आता आपण या टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. आता ही आपण सिमला घेतली होती. आता आपण ही जी इथे मिरची भरून ठेवलेली आहे, ही मिरची भरलेली हिचा देखील अशाच पद्धतीनं वडा सोडायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं हे व्यवस्थित पूर्ण लावून घ्यायचं आहे आणि मग हा या पद्धतीनं सोडायचा. आहा, सुंदर वास येतोय.
तेव्हा या पद्धतीनं हा आता आपण मगाशी जसे तळले तसे तळून घ्यायचे आहेत. तेव्हा मंडळी हे बघा, अशा प्रकारे हे खरपूस अशी हे तळून तयार आहे आणि आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा, हे बघा कसं छान तळले गेलेले आहेत. तेव्हा हे आपण टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आणि मग आपण प्रेझेंटेशन करू. तेव्हा मंडळी आपली ही मिरचीची तोंडी लावणी ही खायला तयार आहे. हे बघा, या आपल्या भरलेल्या सिमला मिरच्या, हा आपल्या साध्या मिरचीचा भोपळे हे मिरची वडा आणि हा सिमला मिरचीचा मिरची वडा. तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आमची वहिनी इथे आलेली आहे आणि आता ती आमच्या ही जी तोंडी लावणी आहेत ही खाऊन तुम्हाला सांगेल हे कसं लागतंय.
मस्त एकदम सुरेख झालेली आहे. टेस्टी, तिखट, मीठ सगळं व्यवस्थित आहे. मस्त लसणीचा वास, आल्याचा वास.
आता मिरची वडा.
आता मी मिरची वडा खाऊन बघते. एकदम अप्रतिम झालेला आहे. त्याची पण सगळं बरोबर योग्य आहे, तिखट मीठ.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि नेहमीच सांगणं काय, सबस्क्राईब करायला विसरू नका आपलं चॅनल. धन्यवाद.